दडी मारलेला पाऊस पुन्हा सक्रिय झालाय. विदर्भ वगळता राज्यात ठिकठिकाणी पाऊस होत आहे. ही आनंदाची बाब आहे. आज देखील राज्यात सर्वदूर पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मंडळी, आज बुधवार सव्वीस जून उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात उजनी धरणात येणारी आवक किती आहे, तसेच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तीन हजार एकशे दोन क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. काल सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल सायंकाळी उजनीत दोन हजार सातशे बावन्न क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात चाळीस पॉईंट सव्वीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस तेवीस पॉईंट चाळीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस त्रेचाळीस पॉईंट अडुसष्ट टक्क्यावर आहे. उजनी धरणामध्ये मागील एकोणीस दिवसात सात टी एम सीहून अधिक पाणी जमा झालं आहे. तर उजनी धरण अठरा टक्क्यांनी वधारलं आहे. यामुळे सोलापूर शहरासह उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी तात्पुरता दिलासा मिळाला आहे.